मधुसूदनची स्टोरी मी तुम्हाला का सांगतोय का तो अनाथ आहे. त्यातला त्याचे आजोबा I think 75 वर्षाचे आहेत. 75 वर्षाच्या आजोबांनी अजून सुद्धा 3 किलोमीटर पायी चालतात. इतकी परमेश्वरच ताकद देतो माणसांमध्ये. का त्याचे जे आजोबा आहेत ना, 75 वर्षाचे आजोबा असताना तुम्ही विचार करा का ते अजूनही 2-2, 3-3 किलोमीटर जातात, स्वतः काम करतात. त्यांनी त्या सतीश जो आहे लहाना, याला सुद्धा सांगितलं का तू जाय त्याच्याबरोबर. आणि याच्या अगोदर मधू जेव्हा अगोदर आला होता तर मधूचा हा जो लहाना भाऊ होता, तर या लहान्या भावानं पहिल्यांदा स्वतः घरी काम केलं. त्यानं मोठ्या भावाला सांगितलं सतीशनं का बाबा मधू तू जा, मी घरचं सगळं पाहतो, तू जा, मी आजी आजोबांना पाहतो, तू जा. मग मधू इकडं आला. मधूचा खूप ग्रीप चांगली होती ऑलरेडीच आणि त्याच्यानंतर त्याला अजून पुश मिळाला आणि तो चांगल्या प्रवाहात आला. नंतर आजोबांनी सांगितलं का मी काही दिवस पाहतो, छोट्याला पण घेऊन जाय. मग ते दोघं इथं आले अतिशय प्रामाणिकपणे. म्हणजे आज मी म्हणलं ना, ते आजही त्यांच्या रूममध्ये हाताने स्वयंपाक करूनच खातात, कारण ते घरी पण स्वयंपाक स्वतःच करतात. आजी आजोबा असतील, ते असतील, खूप कष्ट आहे. म्हणजे तुम्हाला ही स्टोरी आपण सगळे म्हणतो का मला खूप दुःख आहे, मला खूप अडचण आहे. जेव्हा जेव्हा मधून स्टोरी सांगितली ना, खरंच माझ्या हृदयाला म्हणजे काय किती हेलकाव बसवते उदाहरण होतं की त्यांनी सांगितलं, इयत्ता चौथीला मी असताना सर माझ्या आईचं निधन झालं आणि वडील इयत्ता सातवीला तो असताना निधन झालं आणि चौथी सर तो बोर्डिंगला गेले दोघं पण. म्हणजे पाचवी पासून, म्हणजे हा चौथीला असल्यापासूनचा इतिहास आहे आणि लहाना भाऊ सतीश हा पहिलीला असल्यापासूनचा इतिहास आहे का त्यांच्या आईचं निधन झालं. आणि निधनानंतर पुढला तुम्हाला परिस्थिती सांगायची गरज नाही का आई नाही आणि वडील नाही, अशा परिस्थितीत त्या दोघांनी शिक्षण पूर्ण केलं. आणि त्याचं म्हणणं आहे का सर मी बोर्डिंगमध्ये शिकलो, आम्हा दोघांचं नाशिकमध्ये शिक्षण झालं. 10वी नंतर आम्ही गावाला आलो. गावाला आल्यानंतर चुलत्यांचा जो काही व्यवसाय होता त्या व्यवसायात हातभार करू लागलो. आजी आणि आजोबांना खूप सांभाळलं. मधून म्हणण्यानुसार 24-24 तास काम केलं. जे वेल्डिंगचं काम केलं जातं ना, अशा स्वरूपाचं वेल्डिंगचं काम त्यानं दिवसातलं जेवढं शक्य होईल तेवढं केलं. आणि त्याचा जीवावर तो म्हटला का मला माझे आई वडील नसताना ज्या माणसानं छत्र छाया दिली असेल ते माझे आजोबा असतील, त्यांच्या डोळ्यात देखत माझं एक स्वतःचं घर असावं की माझ्या आजोबा त्या चांगल्या घरात राहावे. म्हणून तो म्हणतो का सर मी सगळे पैसे गोळा करून एक आजोबांसाठी आणि आजीसाठी घर बांधलं. म्हणजे मी म्हणलं ना, आजच्या काळात अशा पोरं जन्माला येतात का जे आजी आजोबांनी सांभाळल्यानंतर इतकं विचार करतात. आणि आपण विचार करतो आई वडील नसल्यानंतर मुलं किती वाहत जातात आणि कशा स्वरूपाचं वर्तन करतात. मधूनच स्वतःही केलं, आपल्या भावाला तसंच बनवलं आणि त्या दोघांमध्ये तेवढा प्रामाणिकपणा आहे. मी म्हणलं ना, यावर्षी 83 मुलं झाले, त्या 83 मुलांमधला मला सगळ्यात भावणार मधूचं ऍडमिशन झालं होतं, तर मधू मला बोलला सुद्धा नाही का सर मी अनाथ आहे, मी पैसे भरण्यात मला काही कमतरता का, मला सूट द्या, काहीच नाही. काय असेल त्या फीचर स्ट्रक्चरनं तो गेलेला होता. जेव्हा भैया इथं आला ना, त्यानंतर मला त्यानं सांगितलं का सर मी अनाथ आहे, आम्हा दोघांना आई वडील नाहीये. त्यावेळेस मी भैयाची फी घेतली नाही. म्हणलं नाही बापड्या, म्हणजे माझ्या उलट तुझी जी भरलेली फी ना ती मी देतो. तरी तो म्हण नाही सर, पैसे जेव्हा 2 रुपये भरतो ना तेव्हा त्या पैशाची किंमत राहते, मला फी नकोय, पण माझ्या भावाला थोडंसं ऍडजस्ट करा. म्हणजे इतका प्रामाणिकपणा त्यांच्यामध्ये आहे ना, तर म्हणजे मी म्हणलं ना काल माझ्या ब्रँड लुकच्या दुकानाजवळच त्यांनी त्यांचा सत्कार केला. मी जेव्हा राणे साहेबांबरोबर बोललो तर राणे साहेब म्हणले, मी प्रत्यक्ष येतो आणि आपण त्याच्या घरी स्वतः त्या आजी आजोबांना भेटायला जाऊ.
पहिल्यांदा असं स्टेजवर बोलतोय आणि तोंड पण कोरडं पडलंय, पाय पण थरथरू राहिलं नाही का. सगळ्यांचंच असंच होतं नाही का पहिल्यांदा स्टेजवर बोलताना. माझं कष्टाचं उदाहरण तर सरांनी सगळं सांगितलेलंच आहे, पण जे तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करणार त्याचं फळ तुम्हाला नक्की भेटतं. आणि आपले जे 100% आहे ना, ते आपण अभ्यासामध्ये 100% दिले पाहिजे नाही का. थोडी जरी आपण माघार घेतली तर आपण थोडे जरी मार्कवरून राहिलो ना तर ते खूप दुःखदायक असतं नाही का. आणि मी सगळं माझ्याकडे सगळं आलंय, आता जॉब पण लागला, सगळं झालं, पण नेमकं हे सगळं बघण्यासाठी माझे आई वडील नाही, नाही का माझ्याकडं. ते जर असते तर ते आज खूप खुश असते नाही का. आणि आजी बाबांनी तर खूप कष्ट करून आम्हाला सांभाळलंय आणि इथपर्यंत पाठवलं. लहान असताना ज्यावेळेस आई वारली तर त्यावेळेस आम्ही याला म्हणजे वडिलांना पण अटक झाली होती नाही का. तर मामा त्यांनी अटक केली होती का, म्हणजे आईची जी आत्महत्या झाली होती ना विहिरीत पडून, तर त्यामुळं मग वडिलांना अटक केली. तर आजी बाबांनी आम्हाला सांभाळलं. बाबा अक्षरशः डायरेक्ट म्हणजे गावात दुसऱ्या गावाला जायचे, काम करायचे, तिकडून धान्य वगैरे आणायचे, म्हणजे असं समजा की भीक मागल्यासारखंच होतं नाही का. पण त्यांचे उपकार आम्ही कधी विसरणार नाही. आणि आज जेवढं भेटलंय ना सगळं त्यांचं पुण्य आहे नाही का. त्याच्यानंतर वडील वारले आणि पाचवीला असतानाच लगेच आम्हाला हॉस्टेलला गेलो. हॉस्टेलचं जीवन आहे ना ते असं असतं नाही का, ज्यावेळेस आपल्या सगळं स्वतःला करावं लागतं नाही का, आणि लहानपणापासूनच ते पण. आणि ते गेल्यानंतर काही समज नव्हती, काय कपडे धुणं, स्वतःचं भांडं धुणं. पण ज्यावेळेस ती सवय लागली तर आज पण ती एक असं वाटतं का ती सवय एकदम चांगली नाही का. स्वतःचं स्वतःला केलं तर म्हणजे दुसऱ्यांचं उपकार पण नाही राहत नाही. आई वडील असते तर त्यांनी सगळंच केलं असतं. बोलता पण नाही येत नाही का, काय बोलावं ते पण समजत नाही. थांबतो मी.